Kalvan तालुक्यातील ओतूर ग्रामपंचायत उपसरपंच प्रतिभा पवार यांच्याविरुद्ध दाखल अविश्वास ठराव हा मंजूर झालाय. ग्रामपंचायत कामकाज करताना विश्वासात घेत नसल्याचा आरोप करत सदस्यांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. ग्रामपंचायतीत एकूण 9 सदस्य आहेत. या ग्रामपंचायतीच्या उपसरपंच प्रतिभा पवार ग्रामपंचायतीची विकास कामं आणि इतर कामकाज करताना विश्वासात घेत नाहीत. ग्रामपंचायत कामकाजात शासकीय काम करताना इतर सदस्यांना विश्वासात घेतलं जात नसल्यानं उपसरपंच पवार यांच्याविरुद्ध 7 सदस्यांनी 8 फेब्रुवारीला अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. तहसीलदार रोहिदास वारोळे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात त्यानंतर विशेष सभा घेण्यात आली. उपसरपंच प्रतिभा पवार यांच्याविरुद्ध अविश्वास ठरावाच्या बाजूनं ज्या सदस्यांना मतदान करायचंय अशा सदस्यांनी हात वर करावा असं सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सरपंच पार्वता गांगुर्डे, मंगेश देसाई, दीपक माळी, दीपक आहेर, जान्हवी मोरे, सोनाली सोनवणे, ज्ञानेश्वर पवार या 7 सदस्यांनी मतदान केलं. त्यामुळे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1998 चे कलम 35 अन्वये एकूण ग्रामपंचायत सदस्य संख्येच्या 3/4 बहुमतानं अविश्वास ठराव हा मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे उपसरपंच पद त्यांचं गेलंय. या अविश्वास ठरावामुळे महिला उपसरपंच सदस्य असलेल्या ग्रामपंचायत कामकाजात हस्तक्षेप करणाऱ्या या उपसरपंचाचे धाबे दणाणले आहे.
मंगेश सुरेश देसाई, माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. मी सर्व ग्रामस्थांचं आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं जी 2 वर्षात जी कामं झाली नाही त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे क्षमा मागतो. पण राहिलेली जी कामं किंवा जी जनतेला जो त्रास झाला 2 वर्षात, कोणत्याही कामांना आरेवारे जे उत्तर दिले गेले किंवा काही झालं असेल आमच्या ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या याच्यामुळं, तर मी पहिले सर्व ग्रामस्थांचे क्षमा मागतो. आणि राहिलेली जी ती कामं आहेत, कोणती कामं असो ती पाण्याची असो या रस्त्याची असो किंवा गटाराची असो किंवा जनतेच्या मूलभूत गरजा आहेत त्या सर्व येत्या 2 वर्षात जो आम्ही वचननामा दिला होता तो वचननामा पूर्ण करू आणि राहिलेली एकही काम राहणार नाही असं मी सगळ्या ग्रामस्थांना ग्वाही देतो. बस एवढं बोलतो.
Ravindra Aher, Star Maharashtra News, Kalvan. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.